नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, पर्यटनाला निघालं की आपल्यासमोर दोन महत्त्वाच्या समस्या असतात. ते म्हणजे एक म्हणजे चांगलं राहण्याचं ठिकाण आणि दुसरं चांगलं जेवण्याचं ठिकाण किंवा खाण्याचं ठिकाण. आणि ते नुसतं चांगलं असून भागत नाही. काय काय वेळेला आपण भरमसाठ पैसे मोजतो, पण आपल्याला मनाजोगतं चांगलं जेवायला मिळत नाही. जर तुम्ही सावंतवाडी परिसरात फिरत असाल तर एखाद दोन स्वस्त आणि मस्त चविष्ट पोटभर जेवण्याची ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा चला तर आपण जाऊया स्वस्त आणि मस्त जेवणाच्या शोधात. सावंतवाडीहून आपण सावंतवाडी रोड स्टेशनकडे निघालं की हे वाटेत मळगाव लागतं. मी रिक्षात बसलेलो आहे, त्यामुळे हा कॅमेरा हलतोय. हे मळगावची बाजारपेठ आहे आणि इथून आपण पुढे गेलं की आपल्याला दोन रस्ते लागतात. मळगाववरून आपण पुढे आलो की हा इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या आपल्या उजव्या बाजूने हे बघा मोटरसायकल येत आहेत. या रस्त्याने गेलं की आपल्याला सावंतवाडी स्टेशन, त्याचप्रमाणे तुळस मार्गे वेंगुर्ला, त्याचप्रमाणे आरोंदा, शिरोडा, मळेवाड, आरवली, रेड्डी आणि इथून पार गोव्यापर्यंत आपल्याला जाता येतं. तेरेखोलचा किल्ला, तिथून पुढे आरोंद्यावरून किरणपाणीवरच्या पुलावरून पलीकडे गेलं की आपल्याला हरमळ मांजऱ्याचा बीच दिसतो, जो पर्यटकांना फार परिचित नाही आहे. असो, आपल्याला ह्या डाव्या बाजूने जायचं आहे. ह्या डाव्या बाजूने आपण पुढे गेलं की आपल्याला जिथे जायचं आहे ते ठिकाण येईल. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डाव्या बाजूने आपण साधारण 1 किलोमीटर आल्यानंतर हे जे ठिकाण तुम्हाला दिसतंय ही आहे प्रसिद्ध सामंत यांची खाणावळ. हे आहेत सामंत, ते आता नैवेद्य ठेवायला, काकवळ ठेवायला आलेले आहेत.
यांचीच ती खानावळ आहे. थोड्या वेळाने मी तुमची त्यांची गाठ घालून देईन. अत्यंत साधं असं जॉईंट आहे, कुठेही काही भपका वगैरे असा केलेला नाही आहे, कारण ग्राहकांना स्वस्त आणि मस्त जेवण देणं एवढाच त्यांचा उद्देश आहे. आपण आत्ता 12 वाजलेले आहेत, आपण लवकर आलेलो आहोत आणि त्यामुळे इथे तुम्हाला काही माणसं दिसत नाही आहेत. अजून एक अर्ध्या पाऊण तासानंतर हे सगळं तुम्हाला भरलेलं दिसेल आणि बाहेर इकडे आपला नंबर येण्याची वाट बघत माणसं उभी असलेली दिसतील. हे बघा, ही एक वैशिष्ट्यपूर्ण पाटी आहे. कोणताही पदार्थ टाकल्यास 10 रुपये दंड आहे. खरं आहे, पण यांच्याकडे आल्यानंतर तुम्ही कुठलाही पदार्थ टाकूच शकत नाही. जरा सामंत बाहेर येता का? हे आहेत मिथिलेश सामंत, प्रथमेश सामंत.
प्रथमेश सामंत.
या खानावळीची ही दुसरी पिढी आहे. किती वर्ष झाली हे सुरू करून?
कोकणात रेल्वे आली तेव्हा चालू झालं आमचं.
हां, अच्छा, त्यावेळेला सुरू झालं आहे.
कोकणात रेल्वे आली तेव्हा.
आणि काय काय मिळतं तुमच्या इथे?
आमच्याकडे आता सध्या बांगडा जेवण आहे, सुरमई जेवण, चिकन जेवण, बारीक पेडवे असतात, शाकाहारी जेवण असं जेवण असतं.
हां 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 शाकाहारी पण जेवण आहे. आणि तुमचं वैशिष्ट्य म्हणजे पोटभर जेवायला घालता तुम्ही.
हो, भात आम्ही पोटभर देतो, भात भाजी आमटी पोटभर.
हां, भात भाजी आमटी पोटभर देतात, हे यांचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा हे प्रथमेश आता आपलं किचन आपल्याला दाखवतील.
हे मच्छी आमटी आहे, चिकन, भात, भाजी, वाटाणा बटाटा उसळ आहे, ही चटणी आहे, सोलकढी, हे आहेत आमच्या आंबोळ्या.
इकडे आजूबाजूला सगळे काम करणारे कामगार, त्याचप्रमाणे आजूबाजूचे लोक आणि खास करून पर्यटनाच्या सीझनमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणावरती इकडे जेवायला येतात. त्याचं कारण हे तुम्हाला दिसतंय. सुरमई जेवण 150 रुपये, बांगडा 120, मच्छी म्हणजे पेडवे वगैरे 50 रुपये, चिकन 70 रुपये आणि शाकाहारी जेवण 50 रुपये. त्याच्यामध्ये आंबोळी असते, भाजी असते, सोलकढी असते. हां,
बाकी रोज 80 रुपये जेवण असतं, 100 रुपये असतं.
ते असं आहे, मासे जसे मिळतात तसं त्यांचं दर ठरतो, पण साधारणपणाने 150 रुपयाच्या वरती जेवणाचा दर जात नाही. आणि पोटभर भात, आमटी, भाजी इथे दिली जाते. मी आणि माझ्या पत्नीने इथे व्हेज जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. आमच्या बाळू मुननकरांनी इथे मच्छी जेवण जेवलेलं आहे. तुमच्यासाठी हा एक अत्यंत चांगला असा हा जॉईंट आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवतो आहे. काय नाव आपलं?
माझं नाव बाबाजी.
बाबाजी.
हां, बाबाजी कुंभार.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही भेडशी.
अच्छा, मग इकडून आता जात होतात म्हणून जेवायला आलात का?
हो हो, इथं आम्ही रोज जेवायला पूर्वी इथेच यायचो जेवायला, इथे कामाला असताना.
वा. होय का? अच्छा, आपण पण ह्यांच्याबरोबर आलेले आहात.
हो.
हो.
काय नाव?
गंगाराम लक्ष्मण करात.
काय मागितलं आहे आपण?
मी चिकन थाली घेतली आणि यांनी मच्छी थाली.
अच्छा, मच्छी थाळी घेतली आहे.
मच्छी, हां, मच्छी.
आता आपण सामंत यांचं हे चिकन ताट बघतो आहोत. ही एक आंबोळी आहे, एक वाटी चिकन आहे, वाटाण्या बटाट्याची भाजी आहे, चटणी आहे, सॅलड आहे, सोलकढी आहे आणि भात आहे. चिकनची वाटी जर एक्स्ट्रा तुम्ही घेतलीत तर तुम्हाला 40 रुपये जास्त मोजावे लागतील. चिकनचा रस्सा आणि भात मात्र अनलिमिटेड आहे. त्याचप्रमाणे हे मच्छी ताट आहे 70 रुपयाचं. याच्यामध्ये हे मच्छी जेवण आज 50 रुपये आहे. याच्यामध्ये हा पेडवा आहे, पेडवा जातीचा मासा. बाकी सगळं सारखं आहे. पेडवा घेतलात परत एक्स्ट्रा तर 2 पीस हे 20 रुपयाला मिळतात. बांगडा घेतलात तर त्याच्या आकाराप्रमाणे किंमत लावली जाते. आता हे चव घेऊन आपल्याला सांगतील की चव कशी आहे.
खूप छान आहे.
छान आहे ना? आता थोड्या वेळाने हे बघा, इथे आता लोक यायला लागलेले आहेत. हे एक्स्ट्रा पेडवे घेतलेले आहेत यांनी. आता हळूहळू हे भरायला लागेल आणि थोड्या वेळाने ओसंडून वाहील. हे फक्त सकाळीच असतंय, म्हणजे दुपारच्या वेळेला फक्त इथे जेवण मिळतं, रात्री हे बंद असतंय. 12 ते 3 या वेळेत हे जेवण मिळतं. हा सामंत यांचा फोन नंबर आहे, तुम्ही त्यांचा अगोदर कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता. इथे पार्सल सर्व्हिस चालू आहे. याचं वैशिष्ट्य एक आहे, ते म्हणजे सर्वसाधारणपणाने तुम्ही सावंतवाडीमध्ये 4 माणसं जर जेवायला गेलात असं मच्छी वगैरे, तर कमीत कमी 1000 ते 1500 रुपये तुम्हाला पडतील, म्हणजे एक्झॉटिक मासळी खायला गेलात तर. पण तुम्हाला चांगलं, स्वच्छ, ताजं आणि रुचकर पोटभर जेवण हवं असेल घरगुती, तर मात्र तुम्हाला इथेच यायला लागेल. 4 माणसांचं जेवण साधारणपणाने 500 रुपयामध्ये भागू शकतंय. तेव्हा या भागात म्हणजे सावंतवाडी ते मळगाव, शिरोडा या बाजूला आरोंदा, किरणपाणी, सावंतवाडी स्टेशन या भागात जर तुम्ही असलात आणि तुम्हाला जेवायचं असेल तर या खानावळीला नक्की भेट द्या, तुमची निराशा होणार नाही. मंडळी, ही जी ST आलेली आहे आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता मळगावकडून म्हणजे सावंतवाडी स्टेशनकडून इकडे येतोय. हा मुंबई गोवा हायवेचा ब्रिज आहे. या ब्रिज खालून आपण पुढे आलं की डाव्या हाताला हे आपलं हॉटेल आहे. हे दुसरा स्पॉट आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत तो आहे हॉटेल गुरुमाऊली. हा गुरुमाऊली हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत. हा स्पॉट शंभूचं जेवण म्हणूनच जास्त प्रसिद्ध आहे. तेव्हा हे आहेत आपले या हॉटेलचे मालक आणि नायक आजचे, हे शंभू. काय नाव आपलं पूर्ण?
जय शंभू विजय सावंत.
जय शंभू विजय सावंत. किती वर्ष हे चालवताय तुम्ही?
7 वर्ष.
7 वर्ष झाली. अच्छा, काय काय मिळतं तुमच्याकडे?
इकडे बांगडा थाळी आहे 100 रुपये, सौंदाळा थाळी 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, पेडवा 60, शाकाहारी 60 आणि अंडा कढी 60.
हां हां, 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 पण अनलिमिटेड.
अनलिमिटेड. किती किती घ्या.
पण म्हणजे मासे अनलिमिटेड नाहीत.
नाही नाही, मासे आणि चपाती फक्त एक पैसे घेतो.
पैसे घे.
मासे आणि चपाती एक्स्ट्रा घेतली तर त्याला पैसे.
बाकी सोल, हां, बाकी सोलकढी, कोशिंबीर, भात, आमटी सगळं.
बरोबर आहे. हां, वहिनी तुमचं नाव काय?
सुविधा जयशंभू सावंत.
अच्छा, या जयशंभू सावंत यांच्या पत्नी आहेत. मग मसाले वगैरे तुम्ही घरी बनवता का?
नाही, विकत फक्त मच्छी मसाला घरी बनवते.
अच्छा, मच्छी मसाला घरी बनवता. हे सगळं तुम्ही बनवलंय?
हो, स्वतः बनवते.
जरा दाखवता का काय काय आहे ते? या आता इथे पोळ्या चालू आहेत. इकडच्या भाषेत त्याला चपाती म्हणतात.
ही डाळ आहे, तिखट डाळ.
हां, ही तिखट डाळ आहे, म्हणजे तिखट आमटी.
ही वांगा बटाटा भाजी आहे.
ही आजची आज वांग बटाटा भाजी आहे व्हेजमध्ये.
सोलकढी,
हां, ही सोलकढी आहे.
कोशिंबीर,
हां, ही कोशिंबीर आहे, बरोबर.
मच्छी आमटी.
ही माशाची आमटी आहे.
हां, मच्छी आमटी.
हां,
आणि हे चिकन आहे.
हे चिकन आहे.
चिकन आहे हो. आणि राईस आम्ही असं म्हणजे मोठ्या भांड्यातच.
हां, हा भात आहे.
हो.
तेव्हा आता आपण आपले जे खाद्यरसिक आहेत ते थाळ्या मागवतील, आपण त्या खाऊन त्याची टेस्ट कशी आहे ते बघूया. मी भटजी आहे, मी काय हे मासे बिसे खाणार नाही.
फ्राय करतो आम्ही.
आता हे इथे हे मासे फ्राय चालू आहेत. हे कुठले सौंदाळे आहेत आणि बांगडा आहे आणि पेडवा आहे.
सौंदाळ आहे, बांगडा. हा, बांगडा, पेडवा आणि पेडवा.
तर हे मासे इथे आता एकदम ताजं ज्याला म्हणतात अशा स्वरूपाचं आणि रुचकर असं हे जेवण आहे. तेव्हा आता आमचे खाद्यरसिक हे थाळीची टेस्ट घेतील आणि तुम्हाला दाखवतील. मंडळी, ही चिकन थाळी आहे. याच्यामध्ये ह्या दोन पोळ्या आहेत. पोळ्या म्हणजे इकडच्या भाषेत चपात्या. हे चिकन आहे वाटी, हा रस्सा आहे, हा सोलकढी आहे, सॅलड आहे, भात आहे. भात आणि रस्सा सॅलड हे अनलिमिटेड आहे. पोळ्या घेतल्यात, चिकनची वाटी घेतली तर पैसे आपल्याला जास्त द्यायला लागतील. त्याचप्रमाणे ही आहे सौंदाळा थाळी. याच्यामध्ये चिकनच्या ऐवजी सौंदाळा आहे आणि इथे ही भाजी आहे बटाटा आणि वाटाण्याची. ही आहे पेडवे थाळी, मच्छी थाळी, ही 60 रुपये. यात चपात्या आहेत, सगळं तेच आहे, फक्त भाजी आहे आणि त्याच्याबरोबरीने माशाची आमटी आणि 2 पेडवे दिलेले आहेत, पेडवा जातीचा मासा. आता हे आमचे खाद्यरसिक बाळू तथा भास्कर मुननकर, या त्यांच्या पत्नी शुभांगी आणि हे आमचे दुसरे परममित्र दिलीप भैरे, हे आता चव घेऊन तुम्हाला याचं रिपोर्ट देतील.
गरवा एकदम फ्रेश आहे.
आत्ता माझ्यासमोरच तळत होते ते, म्हणजे तुमच्या भाषेत भाजत होते. अख्खा महाराष्ट्र हा तळतो, फक्त सिंधुदुर्ग भाजतो.
भाजतो.
भाजी पण छान आहे.
हा, खाद्यरसिक चिकनची चव घ्या आणि सांगा काय आहे.
रसा.
चिकनची चव छान आहे.
जरा जोरात बोला.
रसा.
रस्सा, चिकनचा रस्सा एकदम छान आहे. चवीला छान आहे.
आवडला ना? आपल्या घरी करतो तसा आहे ना?
हो. हो, तसं आहे.
हा बघा सौंदाळा, चांगल्यात चांगला सौंदाळा, ताजा फडफडीत असा भाजलेला आहे, तळलेला आहे.
हा, वा वा. <laughs> हा हा,
इकडे कोकणात तळतात म्हणजे भाजतात बघा, आणि ताजा फडफडीत आहे, एकदम फ्रेश.
खाऊन बघा.
खाऊन बघला ना.
वा.
कोकम कढी.
तेव्हा आणि ही सोलकढी आहे.
ही कोकम कढी ही पण आपल्या मालवणी पद्धतीचीच कोकम कढी केलेली आहे. सोलकढी
हा, मालवणी पद्धतीची ही सोलकढी आहे.
टेस्ट पण अप्रतिम आहे.
वा. तेव्हा आता हे आस्वाद घेत आहेत, आपणही आपलं जेवण येईल तेव्हा त्याचा आस्वाद घेऊ. हे पाठी ह्या शंभूच्या खानावळीच्या पाठी हे शंभूचं घर आहे आणि त्यामुळे त्यांना सगळं सोपं पडतं. रोजच्या रोज जितकं लागेल तेवढं ते ताजं आणतात आणि संपलं की त्यांचं दुकान बंद होतं.
त्या दिवसाचं दुकान बंद.
फक्त हे सकाळच्या वेळेलाच म्हणजे दुपारी 12 ते 3 म्हणजे ते संपायच्या आधी. तुम्हाला फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, फोन करायचा जेवण आहे की नाही आणि मग इथे यायचं. या ठिकाणी आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर देतोय. या वहिनी आहेत त्या तुम्हाला सांगतील.
आम्ही ऑर्डर म्हणजे आधी जर सांगितलं फोन करून तर आम्ही भाकऱ्या किंवा आंबोळ्या आणि सुरमई थाली आणि स्पेशल असं काय हवं असेल तर आधी आम्ही अर्धा तास फोन केल्यावर देऊ शकतो.
तुम्ही इथे आधी फोन करायचा आणि त्यांना जीपेनी काही ॲडव्हान्स पाठवून द्यायचा, म्हणजे मग ते तुमच्यासाठी स्वयंपाक करून तयार ठेवतील. तुम्ही वेळ सांगायची, त्या वेळेला तुम्हाला गरमागरम जेवण इथे मिळेल. तेव्हा मंडळी, या भागातून जर तुम्ही जात असलात ग्रुपमध्ये असाल, एकटे असाल तर स्वस्त, मस्त, ताजं, रुचकर जेवण तुम्हाला जर जेवायची इच्छा असेल तर इथे या हॉटेल गुरुमाऊली म्हणजे शंभूचं जेवण इथे नक्की भेट द्या. मंडळी, आपला तिसरा स्पॉट जो आहे तो हा सावंतवाडीचा हा राजवाडा आहे. या राजवाड्याच्या बाजूने हा रस्ता जातोय खासकीलवाड्यात, तिथे आपल्याला जायचं आहे. तेव्हा मंडळी, मगाशी आपण जे दोन स्पॉट बघितले ते दोन स्पॉट हे मिश्र होते, मिश्राहारी होते, म्हणजे मांसाहारी शाकाहारी. आता तुम्हाला शुद्ध शाकाहारी जर जेवायचं असेल तर सावंतवाडीमध्ये साधले मेस याला पर्याय नाही. मी 25 वर्ष इथे येतोय. यापूर्वी हे इथे जे गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिरात हा मेस होता. भाई सावंत आयुर्वेद महाविद्यालय याच्या विद्यार्थ्यांसाठी त्याने हा सुरू केला होता. हळूहळू वाढत वाढत त्याचा हा एवढा वटवृक्ष झालेला आहे. आता हा निवास, न्याहारी वगैरे वगैरे सगळं काही इथे मिळतं आहे. हे बघा, साधले मेस. ब्रेकफास्टची वेळ आहे सकाळी 7 ते 10:30. नंतर इथे जेवण सुरू होतं. हे साधले मेसचे साधले यांचे वडील असल्यापासून आम्ही येतोय. गणपती मंदिरात जेव्हा हा मेस होता तिथपासून आम्ही इथे येतोय. काय आपलं नाव?
नमस्कार, गुरुदास.
गुरुदास. गुरुदास साधले. आता हे इमारतीत किती वर्ष झाली येऊन?
इथे 2004 पासून आहे.
4 पासून आहे. आम्ही जवळपास 95 पासून तुमच्याकडे येतोय.
अच्छा.
इथे तारा हॉटेलला आम्ही उतरायचो त्यावेळेला येत असतो. हे शुद्ध शाकाहारी जे भोजन आहे, किती ते किती असतंय? टायमिंग काय जेवणाचं?
सकाळी 7:30 ते 10:30 ब्रेकफास्ट असतो.
हां.
12 ते 3:30 लंच आणि संध्याकाळी 7:30 ते 10 डिनर.
7:30 ते 10 जेवण. तुमचे वडील असताना अत्यंत वेळेच्या बाबतीत भयंकर काटेकोर असायचे.
हो.
3-5ला आलं तर तुम्हाला जेवण मिळायचं नाही.
नाही, तो नियम थोडा आता शिथिल केला आहे.
हां, नाही, आम्ही अनुभव घेतलेला आहे त्याचा.
थोडं काळाप्रमाणे जावं लागतं.
खरं आहे, खरं आहे. जेवण, पूर्ण जेवण किती रुपये आहे तुमच्याकडे?
100 रुपये थाळी.
100 रुपये थाळी. त्याच्यामध्ये काय काय देता?
भात, भाजी, आमटी, चपाती, कोशिंबीर, उसळ, ताक.
हां. एक्स्ट्रा घेतलं तर एक्स्ट्रा पैसे.
एक्स्ट्रा घेतलं.
मंडळी, 100 रुपयात शुद्ध शाकाहारी जेवण मिळणारं हे ठिकाण आहे.
बोर्ड पण दाखवा जरा.
तेव्हा हा त्यांचा दरपत्रक आहे आणि ह्या मॅडम इथे ह्या सेविका आहेत. काय नाव आपलं?
योगिता.
योगिता. किती वर्ष आहात इथे?
आता मला वर्ष होणार दिवाळीपर्यंत.
वर्ष होणार दिवाळीला. कसं आहे, एकदम भरपूर गर्दी असते ना?
हो, असते.
आता सीझन नाही आहे, पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे थोडं कमी असेल.
हो. हो. तरी हा कमी आहे.
तेव्हा हे बघा, अत्यंत प्रशस्त अशा स्वरूपाचं हे, हां, हे बघा, ही व्हेज थाळी आहे. अर्थात व्हेज म्हणजे व्हेजच मिळतं, बाकी काही मिळत नाही इथे. <laughs> त्यामुळे ही पूर्ण थाळी आहे. याच्यामध्ये भात नंतर ॲड होईल. 2 भाज्या आहेत, आमटी आहे, कोशिंबीर आहे, ताक आहे, लोणचं आहे. हे काय तूप आहे का?
तूप आहे. मी मागवलं एक्स्ट्रा, तिथे काय काय लिहिलंय ना, सो मला तूप आवडतं म्हणून मी तूप मागवलं.
हां हां हां, ते मागवताय तुम्ही. काय नाव आपलं?
माझं नाव चित्रा. हाय.
हाय.
आम्ही पण इथे फर्स्ट टाइमच आलो आहे, पण बाहेर बोर्ड वाचून आम्हाला खूप छान वाटलं, म्हणून म्हटलं चला ट्राय करूया.
हां हां, नाही नाही, इथे मी 25 वर्ष येतोय गेली.
हो का?
<laughs>
आम्हाला पण आमच्या भावाने सुचवलं हे नाव, म्हणून म्हटलं एकदा ट्राय करूया.
हां, नाही नाही, चांगलं जेवण आहे, तुम्ही जेवा जरूर. मंडळी, सावंतवाडीत आलात आणि शुद्ध शाकाहारी जेवायची इच्छा असेल तर ह्या साधले मेसला भेट द्यायला विसरू नका. हे साधल्यांचे फोन नंबर आहेत, तुम्ही चौकशी करून इथे येऊ शकता. तेव्हा मंडळी, हे होते सावंतवाडी परिसरातले आणि सावंतवाडीतले शाकाहारी आणि मिश्राहारी जेवणाचे स्टॉल. तुम्हाला जर आणखीन काही याच्यामध्ये स्टॉल सुचवायचे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बरोबर कुडाळमधलेही कळवा, वेंगुर्ल्यातलेही कळवा, तिथेही वेगळा व्हिडिओ करून तुम्हाला आम्ही दाखवू. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.